ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये काल सोमवारी संध्याकाळी विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडलाय. या पावसामुळे शहरामध्ये सर्वत्र पाणीच पाणी साचलं होतं. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अचानक आलेल्या वादळी पावसामुळे वेगवेगळ्या ठिकाणी झाडं कोसळून पडली आहेत. संगमनेर तालुक्यामध्ये सोमवारी मध्यरात्री जोरदार पाऊस झाला. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा मुसळधार पाऊस पडलाय. गेल्या चार ते पाच दिवसांपासून दररोज पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. सोमवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास वादळ वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. वादळ वाऱ्याच्या सोबतच विजेच्या कडकडाटामुळे नागरिकांची पळापळ देखील सुरू झाली. सुमारे दीड तास हा पाऊस कोसळत होता. संगमनेर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भाजीपाला विक्रेत्यांची पावसामुळे मात्र मोठी तारांबळ उडाली होती. या वादळी पावसामध्ये तालुक्यातील अनेक मोठे वृक्ष उन्मळून पडले आहेत. शहरामध्ये रहमतनगर, कुरण रोड, नवीन नगर रोड या ठिकाणी रस्त्यावरच झाडं पडली आहेत आणि रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. त्यामुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.